लायन्स इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था एकोणीसशे सतरापासून दोनशे दहा देशांमध्ये कार्यरत आहे. जग- जगभरात एकोणपन्नास हजार लायन्स क्लब आणि एक पॉईंट चार दशलक्ष लायन्स सभासद कार्यरत आहेत. ठाणे शहरामध्ये लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी गेले अडोतीस वर्ष सेवा आणि समर्पण ह्या भावनेने अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. डायबिटीस आणि नेत्र शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कॅन्सर तपासणी, पर्यावरणपूरक कार्यक्रम, गरीब आणि गरजूंना अन्नदान, खेडेगावांसाठी चेकअप, महिला आणि आदिवासी बांधवांसाठी शिबिर, शालेय वस्तू वाटप इत्यादी कार्यक्रम लायन्स क्लबच्या वतीने नित्यनियमाने घेतले जातात. जगभरात पाचशे सदोतीस दशलक्ष जनता डायबिटिक असून भारताचा दुसरा क्रमांक आहे. यासाठी लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडून लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी ह्या संस्थेला निधी मिळाला आहे. लायन्स क्लब ठाणे कोपरीने डायबिटीज आणि मेडिकल सेंटर हा कायमस्वरूपी प्रोजेक्ट म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम इथे सुरू केला आहे. या सेंटरमध्ये नागरिकांसाठी डायबिटीजच्या random blood sugar, H B A one C ह्या चाचण्या संपूर्णपणे मोफत केल्या जातात. H B A one C test ह्या टेस्टची बाजारामध्ये किंमत सहाशे रुपये एवढी आहे. ती देखील आमच्या सेंटरमध्ये मोफत केली जाते. तसेच ठाणे शहरात इतर ठिकाणीही डायबिटीस चेकअप कॅम्प शिबिर घेतली जातात. तसेच blood pressure, R B S, H B A one C या चाचण्या आणि डॉक्टरांचा सल्ला मोफत दिला जातो. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीने आतापर्यंत नव्वद डायबिटीज चेकअप शिबिर घेतले आहेत. तसेच दर महिन्याच्या एक आणि पंधरा तारखेला ठाणे रेल्वे स्थानकावर डायबिटीज चेकअप कॅम्प मोफत घेतले जातात. त्याला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो. सव्वीस जून रोजी डायबिटीज आणि मेडिकल सेंटरमध्ये डेंटल मशीन तसेच I चेकअपची मशीन आणि ई सी जीच्या मशीनचे उद्घाटन करण्यात आले. आमच्या सेंटरमध्ये पुढील प्रकारच्या वैद्यकीय सेवा माफक दरात देण्यात येतात. मोफत मधुमेह चाचणी, तपासणी आणि उपचार, दंतचिकित्सा तपासणी आणि उपचार, नेत्र तपासणी, डोळ्यांचा दाब आणि चष्मा तपासणी, पॅथॉलॉजी, रक्त तपासणी तसेच लेन तपासणी, फिजिओथेरपी, ई सी जी तपासणी आणि सल्ला, सामान्य डॉक्टर सल्ला, ओ पी डी, सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली इथे उपचार केले जातात. सेंटरला डायबिटॉलॉजिस्ट करून डायबिटीस प्रतिबंधक कार्यक्रम राबवण्यात येतो. मधुमेह टाळण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी अनेक ठिकाणी सेंटरच्या माध्यमातून डायबिटीसवर मार्गदर्शनपर शिबिर, भाषण आणि शुगर चाचणी करण्यात येते. या संदर्भात मधुमेह नियंत्रण परिपत्रक वाटण्यात येते. डायबिटीस आणि मेडिकल सेंटर सकाळी साडेआठ ते रात्री आठ वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुले असते. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या सेवा आणि विश्वासार्हता हे ब्रीदवाक्य असून आमच्या सेंटरच्या मार्फत नागरिकांना सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तरी जनतेने ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि ह्या सेंटरचा जास्तीत जास्त प्रसार करावा ही नम्र विनंती. पत्रकार परिषदेत प्रसारक प्रशासक बाबूराव पिसाळ, अध्यक्ष अनघा गांधी यांनी बोलताना माहिती दिली.
सर, आमचं डायबेटीस अँड मेडिकल सेंटर हे ओल्ड म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम इथे आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रम, मेडिकल फॅसिलिटी दिलेले जात दिल्या जातात. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही डायबेटीस रिलेटेड जेवढे जेवढ्या टेस्ट आहेत त्या सगळ्या आम्ही फ्री ऑफ चार्ज देतो. उदाहरणार्थ, रँडम ब्लड शुगर ही आम्ही या ठिकाणी टोटली फ्री करतो. H B A one C, ज्याला जी ब्लड शुगर असते त्याची तीन महिन्याचा ॲव्हरेज असतं, ज्याला आपण ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन टेस्ट म्हणतो. ही टेस्ट बा तुम्ही जर मार्केट प्राइस बघितली तर ते मार्केट प्राइस जवळजवळ सहाशे सातशे रुपये घेतात, पण आम्ही टोटली ही फ्रीमध्ये देतो. शिवाय डायबेटॉलॉजिस्ट येतात, ते कन्सल्टन्सी देतात. क्रोनिक डायबेटिक असेल तर त्याच्यावरती उपचार केले जातात. In all, in short, diabetes related जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये करतो. बिसाइड्स दिस, काही अ, लोकांना दाताचा प्रॉब्लेम असतो तर आमच्याकडे डेंटल डिपार्टमेंट आहे, त्या सुद्धा माफक अ, दरामध्ये त्या गोष्टी केल्या जातात त्या ठिकाणी. नंतर I checkup, त्याला जास्त प्रचंड चांगला अ, प्रति- प्रतिसाद अ, जनतेकडनं मिळतो. अ, डोळ्यांची तपासणी केली जाते. शिवाय कॅटरॅक्ट ऑपरेशन जी आहेत ती अतिशय माफक दरात, म्हणजे अ, पाचशे ते हजार रुपयामध्ये. आम्ही वावीकर हॉस्पिटल बरोबर आमचं टायअप आहे, तर तिथे आम्ही कॅटरॅक्ट ऑपरेशन्स करून घेतो आणि त्यासाठी लागणारा अर्धा खर्च आम्ही करतो. तर पाचशे ते हजार रुपयामध्ये ही कॅटरॅक्ट ऑपरेशन्स होतात. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे ईसीजी आहे. ईसीजी सुद्धा बाहेर जास्त चार्ज चालतो, आम्ही शंभर दीडशे रुपयामध्ये, शंभर रुपयामध्ये ईसीजी करून देतो. बिसाइड्स दिस, फिजिओथेरपी आहे आणि अ, मुख्य म्हणजे आम्ही लॅब तपासणी करतो, म्हणजे जर रक्त काढून अ, ज्याची तपासणी केली जातात, अशा सं- असंख्य लॅब ब्लड टेस्टच्या ज्या तपासण्या आहेत त्या सगळ्या आमच्याकडे केल्या जातात आणि त्याच्या सु त्याचे सुद्धा चार्जेस जवळजवळ सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट कमी दरामध्ये आम्ही ते करतो. तर अ, एक लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि आमच्याकडे येणारे डॉक्टर हे सगळे M D, M B B S आणि एम डी या कॅटेगरीचे लोक आहेत, तर त्यामुळे ते हायली क्वालिफाईड आणि नॉलेजेबल आहेत आणि त्यांची जी सेवा आहे ती आमच्या लायन्स क्लब तर्फे तुमच्यापर्यंत ती पोहोचवली जाते. तर सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि मी आवाहन करते जनतेला की लायन्स क्लब ही अ, आम्ही सेवा करतो हे आमचं ब्रीदवाक्य आहे. तर सेवा आणि विश्वासार्हता या ब्रीदवाक्याने आम्ही ह्या सगळ्या सेवा ज्या देतोय त्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि कळकळीची मी विनंती करते. आणि आमच्या संस्थेला अ, आपण म्हणतो की फॉर्च्युनेट सर्व्स, तर आम्ही फॉर्च्युनेट आहोत हे आम्हाला अ, दाखवायचं आहे. तर तुम्ही अ, आमच्या कळकळीचा अ, लाभ घ्यावा हीच विनंती. Thank you so much.
लायन्स क्लब इंटरनॅशनल ही संस्था एकोणीसशे सतरा साली लायन मेल्विन जॉन यांनी चिकागोमध्ये चालू केली आणि त्याची शाखा म्हणून इंडियामध्ये एकोणीसशे छप्पन साली ही शाखा इंडियामध्ये आली. लायन्स क्लब कोपरीची चार्टर हे एकोणीसशे सत्याऐंशी साली चालू झाली आणि तेव्हापासून आज अडीच अडी अडतीस वर्ष झालं आम्ही आमच्या से लोकांची सेवा करत आहोत. त्याच्यामध्ये मेडिकल सेंटर, डायबिटीज स्क्रीनिंग, मुलांना शाळे शाळेतील मुलांना गणवेश, वह्या वगैरे मोफतमध्ये दिल्या जातात. आपत्तीच्या काळामध्ये लोकांना अनेक पद्धतीमध्ये अन्नधान्य दिलं जातं, टेंट वगैरे फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात. आणि आता सध्या रिसेंटली म्हणजे अडतीस वर्षाची अनेक प्रकारची सेवा करून रिसेंटली एक वर्षापूर्वी लायन्स क्लबनी लायन्स क्लब ऑफ कोपरीनी डायबिटीज अँड मेडिकल सेंटर चालू केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे डायबिटीज आणि त्या डायबिटीजचा माध्यमातून प्रसार व्हावा आणि त्यांना गाईड करावं यासाठी आम्हाला लायन्स क्लब इंटरनॅशनली चाळीस लाख रुपयाची मदत केलेली आहे.
सर, ह्या ह्या ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या माफक दरात आणि कुठले मोफत आहेत?
प्रेस कॉन्फरन्स घेतली.
येस,
काय कार्यक्रम आहे?
डायबिटीज तपासणी हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे अनेक प्रकारचे जे जे काय त्यांना आहे त्यांना डायबिटीज फ्री ऑफ कॉस्ट देत. दंत तपासणी जी आहे ती फार आम्ही फक्त पेशंट आला तर फक्त पन्नास रुपये घेतो आणि त्याची सेवा जी आहे त्यांना दाढेचा किंवा दाताचा प्रॉब्लेम ते एकदम माफक दागा दर म्हणजे साधारणतः एक मामूली पन्नास रुपये शंभर रुपये वगैरे चार्ज करून सेवा देत असतो. नेत्र तपासणी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. कॅटरॅक्ट ऑपरेशनला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिचे चाळीस हजार रुपये खर्च येतो, आम्ही फक्त अडीच हजारमध्ये त्यांचं ऑपरेशन करून देतो तो प्रत्येक एका डोळ्याचं. परत त्यांना टेक्निकली आमचे एम बी ए झालेले, एम डी ए झालेले डॉक्टर आहेत आणि असे कोणी पेशंट आले त्यांना मोफत म्हणजे आम्ही फक्त पन्नास रुपये घेऊन आम्ही त्यांना त्यांचे निदान करत असतो. फिजिओथेरपी सुद्धा बहुतेक आम्ही लगभग पन्नास रुपये शंभर रुपये हे चार्ज करून आम्ही करत असतो. पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये माफक दरामध्ये त्यांचं ब्लड टेस्ट आहे, अनेक अनेक टेस्ट आहेत, ते सुद्धा माफक दरामध्ये आम्ही करत असतो. परवडणाऱ्या विश्वासमध्ये अनेक प्रकारची जी सेवा आहे ती फार माफक दरामध्ये केली जाते.